परिसरात पूजा खेडकर आणि Manorama Khedkar यांच्या नावे थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. या कंपनीनं पालिकेचा लाखोंचा कर थकवल्यामुळे ही कंपनी कर संकलन विभागाकडून सील करण्यात आली. आता थकीत कर निर्धारित वेळेत न भरल्यास ही कंपनी लिलावात काढली जाणार आहे. लवकरच लिलाव प्रक्रिया सुरू केली जाईल. दरम्यान लिलाव प्रक्रियेसंदर्भात कर संकलन विभागाचे निलेश देशमुख यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पाणी पाहिजे?
रोल.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आईच्या नावे असलेली थर्मोवेरिटा कंपनी हिनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कर बुडवला होता आणि हा कर बुडवल्यामुळे मागील आठवड्यात ही कंपनी कर संकलन विभागाच्या वतीने जप्त करण्यात आली होती. आता या कंपनीच्या विरोधात पुढील प्रक्रिया काय असणार आहे या संदर्भात जाणून घेऊ. आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर संकलन विभागाचे प्रमुख आहेत. काय सांगाल, पुढील प्रक्रिया कशी असणार आहे या संदर्भात?
आपण त्या थर्मोवेरीप्लास्ट कंपनीला गेल्या आठवड्यामध्ये ती कंपनी आपण सील केलेली आहे. त्याच्या जप्ती अधिपत्र जे आहे ते जप्ती अधिपत्र बजावलेलं आहे. त्याला 21 दिवसाची मुदत त्या जप्ती अधिपत्राला असते आणि ही 21 दिवसाची मुदत पूर्ण झाल्यानंतर त्या 21 दिवसामध्ये जर संबंधितांनी आपल्याकडे त्यांचा जो थकीत असलेला मालमत्ता कर आहे तो भरला नाही तर 21 दिवसानंतर ती मालमत्ता महापालिकेला कधीही विक्रीला काढता येते.
साधारण किती कर त्यांनी थकवला होता आणि कधीपर्यंत ही जप्तीची?
त्यांनी 31 मार्च 2022 पर्यंत कर भरलेला होता. 22-23 आणि 23-24 असा ह्या 2 वर्षाचा त्यांचा कर थकीत होता आणि चालू कराची रक्कम मिळून जवळपास आज मितीला त्यांच्याकडे 2,72,000 रुपये रकमेची थकबाकी आहे.
त्यांची ही जी कंपनी ही निलावात काढण्यात येऊ शकते का?
आपण कंपनी असं नाही म्हणणार, परंतु ती जी सदर मालमत्ता आहे, प्रॉपर्टी आहे, जिला आपण मिळकत म्हणतो, ती मिळकत लिलावात 100% निघू शकते.
आपण पाहिले की येत्या काही काळामध्येच पूजा खेडकर यांच्या नावे, आईच्या नावे असलेली जी कंपनी थर्मोव्हेरिटा ही काही कालावधीमध्येच आता निलावात.